नमस्कार मंडळी.
नमस्कार.
काय केलं आज सोनूची मम्मी खायला?
आज वरण भात चपात्या.
मला सांगा, कोणाकोणाच्या घरी नवरा बायकोचे भांडणं होते की भाजी काय करू या प्रश्नावरून, आहे ना?
सगळ्याच्याच घरी होते.
तुला कसं काय माहीत सगळ्याच्या घरी होते म्हणून?
आपल्या घरी नाही होत का?
मग त्याच्याहून अं, तू अंदाज लावला का सगळ्याच्या घरी होता असन म्हणून?
अहो सगळे माणसं सारखेच राहते सोनूज पप्पा.
आमच्या घरी तर रोज अं, ह्या गोष्टीहून किरकिर होती की भाजी काय करू. मग मी म्हणतो तिला की कर तुला जी काय करायची ती.
मग मी जर म्हणलं सोनूज पप्पा खीरपुरी करू का?
हा, तर मग आज तसंच झालं. ती म्हणी मग मी खीरपुरी करते. म्या म्हणलं बिलकुल नाही, मला आवडत नाही, मग व गोडासंग पोट भरत नाही. म्हणी मग काय करू? मग मला काही आठवना. म्या काय म्हणलं, तू सरळ सरळ अं, वरण कर, चपात्या कर, आणि काही तोंडी लावायला असलं तर एकदम जमून जातं. संध्याकाळी फुल जेवण होतं अं, वरण आणि चपाती संग. आता सोनूच्या मम्मीला आम्ही तूप बी आणले खायला, तर मला बी थोडंसं घेता येईन वरून. तर ती काय म्हणती, डाळ बट्ट्या करू का?
हा मग आता ना गोड नाही आवडत तर तिखट डाळ बट्ट्या म्हणलं मी.
अगं मी म्हणलं ना तुला की चपातीन वरण कर, मग तो डाळ बाट्ट्या करू का प्रश्न कशाला विचारायचा? करायचं ना गुपचूप वरण आणि चपात्या. मला तेलकट बी नाही आवडत. बाट्ट्या संग इतकं जेवत नाही माणूस जितकं चपाती संग जेवत. तर
अहो तुम्ही पुराण्या जमान्याचे सोनूज पप्पा.
पुराण्या जमान्याची म्हणजे?
तुम्हाला चपाती वरण भात बस, ते सोडून दुसरं काहीच लागत नाही. भाजी पोळी.
तरी मी चिडलो तिच्यावर, म्हणलं बिलकुल डाळबट्टी नाही करायची, तू वरण आणि चपात्या कर. तरी तिनं वरण केलंच नाही तुरीचं. कशाचं केलं मग आता?
उडदाचं.
हा पाय, मग विचारताच कशाला बरं तुम्ही बाया नवऱ्याला?
अहो कालच संध्याकाळी तुम्ही खाल्लं नाही का डाळ तडका?
मला आज बी खायचं होतं फिक्क वरण.
अहो त्यांना पोट गुबारतो सोनूज पप्पा.
मी मऊ मऊ पाहिंग पाहून घेईन, तुला काय करायचंय? तू करतच नाही ना माया मानानं भाजी, तर मग विचारती कशाला?
ते विचारणं पडत असत. आता काय काय केलं दाखवू त्याला?
दाखीव.
हे वरण केलं पा उडदाचं.
उडदाचं वरण हालीव त्याला. शिजली का नाही पाय डाळ?
शिजली शिजली सोनूज.
अरे तशीच दिसू राहिली त्याच्यात.
अहो शिजली हो. हे बघ बघा भात.
आणि आपण ज्या रेसिप्या भाज्या दाखवतो ना की आज वरण केलं, मेथीची भाजी केली, तर त्याला कमेंट येऊ राहिल्या की त्याच्या रेसिप्या बी दाखवा. तर रेसिपी बी दाखवा आम्ही, कारण गावाकडची रेसिपी थोडी अलग राहते. लय पुड्याचे ते दळेल मसाले वापरत नाही, कांदा भाजते तव्यावर, खडे मसाले भाजते, अशा रेसिपी राहते दाखवणारी, पण आमची एक अडचण आहे, आमच्याकडं चांगली कढाई नाही. ती कढाई दाखव कशी येतं. लय दिसाचं मी सोनूच्या मम्मीला म्हणून राहिलो आपण एक कढाई घेऊ. अरे त्या कढाईत भाजी बनवली तर लोक कमेंटमध्ये काहीच्या काही लिहिते ना, कढाई दाखवती.
आता ही ही काढी ना, ही संसार वाटली मधली काढी ना.
तर ही स्टीलची कढाई आहे ना,
हा
तर ती दाखव ना, दुसरी दाखव ना मला
चांगलं नाही वाटत ते दाखायला आता दाखी ते.
दाखवू. पहा आता ही कढाई, हे लोक म्हणते अशा कढाईत खाता का तुम्ही, किळस येती, बरोबर आहे का?
पण आता ती चुलीवर ठू ठू काळी झालेली ना,
तर एक नवीन कढाई आणू आम्ही आणि मग सगळ्या रेसिपी दाखवू तुम्हाला. खेड्यातले लोक जे घरात असलं त्याच्यात करते. समजा एखादा आयटम नसला मसाल्याच्या पदार्थातला, धकून घेते, त्यासाठी दुकानात जात नाही.
तर दाखवून घेते.
पहिल्यांदा कसं हप्त्याच्या हप्त्याला आठवडी बाजार राहायचा, मधीच एखादा आयटम संपला किंवा आणायचं विसरला तर हप्ताभर तसे काढत होती. आणि आता आपण रेसिपीचे व्हिडिओ पहा बरं यूट्यूबला, अरे असे व्हिडिओ दाखवते तर काही ना काहीतरी आपल्या घरात नसतंच त्याच्यातलं.
आपल्या घरात तर काहीच नसणार आहे त्याच्यातलं. आमच्या घरी फक्त बोजवार, लसण, अद्रक, कांदा, शेंगदाणे, हरभऱ्याची डाळ हेच वापरते.
तर असं आहे, व्हिडिओ खूप मोठा होऊ राहिला, तर नक्की सगळे कमेंट करून सांगा की नवरा बायकोचे ह्या भाजीहून क्वालिटीच्याहून भांडणं होते का, किरकिर होते का?
होतेच होतेच.
आमच्या घरी किरकिर होती आणि सांगून बी काही ती ती भाजी बनित नाही. तर असं आहे, व्हिडिओ खूप मोठा व्हायला. चला धन्यवाद, बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.